श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या अठरा जानेवारीला रविवारी आलेली आहे वर्षातील पहिली मौनी अमावस्या. आपल्या शास्त्रात त्यासोबतच हिंदू धर्मात अमावस्येला खूप महत्त्व आहे. वर्षातून बारा अमावस्या येत असतात बघा, एका वर्षामध्ये बारा अमावस्या येतात आणि पौष महिन्यात येणारी अमावस्या मौनी अमावस्या, त्यासोबतच बघा ही अमावस्या पौष अमावस्या, दर्श अमावस्या म्हणून देखील ओळखली जाते. मौनी अमावस्येला आध्यात्मिक दृष्टीनं खूप महत्त्व आहे आणि ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. या अमावस्येच्या दिवशी बघा पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं आणि दान केलं जातं. असं म्हणतात की या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून दान केल्यानं आपल्याला अनेक पटीनं पुण्याची प्राप्ती होते. मौनी अमावस्या ही आपल्या पितरांसाठी सुद्धा खूप महत्त्वाची आणि त्यांना समर्पित असते. या दिवशी पितरांना नैवेद्य त्यासोबतच पिंडदानसुद्धा केलं जातं. पितरांना तर्पण, पिंडदान या दिवशी केल्यानं आपल्या तीन पिढीच्या पितरांना मोक्षप्राप्ती होत असते. आपल्यावरती आपले पूर्वज प्रसन्न होऊन ते आपल्याला सुखी संसाराचा, भरभराटीचा आशीर्वाद देत असतात. तसेच त्यांचे आशीर्वाद आपल्या मुलांना देखील प्राप्त होत असतात, ज्यामुळं आपल्या जीवनात खूप समृद्धी येते. या मौनी अमावस्येला मौन साधना केली जाते, मौन ध्यान केलं जातं. हे केल्यानं आपल्याला शुभ फळाची प्राप्ती होते. आता बघा, या दिवशी मौन पाळलं जातं, पण ते आपला सर्वांनाच पाळणं जे आहे तर ते शक्य होत नाही. पण तुम्ही उठल्यापासून बघा आंघोळ करण्यापर्यंत तरी मौन पाळू शकता. तसेच या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करा. या दिवशी आपण कोणाशीही भांडणे, वादविवाद किंवा क्लेश करू नये. त्यासोबतच या दिवशी एकमेकांना अपशब्दही बोलू नयेत, कुणाला तळतळाट देखील देऊ नये. अशा गोष्टींचं पालन या दिवशी केलं जातं. आपल्यामुळे दुसऱ्या व्यक्तीचं मन दुखावलं जाईल असे शब्द आपण वापरू नयेत. अशा पवित्र अमावस्येचा प्रारंभ हा बघा शनिवारी सतरा जानेवारीला रात्री बारा वाजून तीन मिनिटांनी होत आहे आणि या अमावस्येची समाप्तीही अठरा जानेवारीला रविवारी रात्री एक वाजून एकवीस मिनिटांनी होणार आहे.
आणि उदय तिथीनुसार ही अमावस्या रविवारी असणार आहे. धार्मिक दृष्टीने मौनी अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी काही महत्त्वाच्या सेवा आणि उपायसुद्धा केले जात असतात आणि म्हणूनच या अमावस्येला आपण एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्याला कोणतीही सेवा करणं जमलं नाही तरी पण चालेल, आपण कोणतीच सेवा केली नाही तरी पण चालेल, पण हा नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला न विसरता या मौनी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. यामुळं आपल्याला सर्व कामात यश मिळणार आहे, आपली इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहे. चोवीस तासामध्ये आपल्या घरामधील सर्व नकारात्मकता, सर्व दोष, इडापिडा संपून जाईल. त्यासोबतच आपली दरिद्री गरिबी देखील नष्ट होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. जर तुम्ही हा व्हिडिओ स्किप केला तर याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार नाही आणि हा उपाय कसा करायचा, कधी करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याची देखील तुम्हाला माहिती मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मात नारळाला बघा श्रीफळ मानलं जातं. त्याचे धार्मिक महत्त्व हे देखील खूप आहे. यामुळे अनेक विधींमध्ये पूजेत याचा वापर केला जातो. या नारळाचं बाहेरील कवच संरक्षण रक्षण करण्यासाठी दर्शवतो आणि आतील पांढरा भाग हे आंतरिक शुद्धतेचं प्रतीक आहे. त्यामुळे नारळ हा अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. भगवान विष्णू बघा ज्यावेळी पृथ्वीवर आले होते त्यावेळी त्यांनी आपल्यासोबत लक्ष्मी आणि एक नारळाचं झाड, त्यासोबतच कामधेनू या तीन वस्तू आणल्या होत्या. आणि या तिन्ही वस्तू आपल्यासाठी बघा माणसांसाठी खऱ्या अर्थानं वरदानच ठरल्या आहेत. आणि त्यामुळं नारळाच्या झाडाला कल्पतरू देखील म्हटलं जातं. नारळात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो आणि ही पौष महिन्यात येणारी अमावस्या देखील भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आणि भगवान शिवशंकर यांना समर्पित असते. म्हणून हा एक नारळाचा उपाय या मौनी अमावस्याच्या दिवशी आपण करायचा आहे. तर बघा आपण जेव्हा नारळ सोलतो तर त्या नारळाला आपल्याला तीन डोळे दिसतात. तर ते तीन डोळे म्हणजे शिवशंभू शंकराचे त्रिनेत्र आहेत असे देखील म्हटले जाते. आणि या कारणामुळेच नारळ खूप शुभ मानला जातो. आणि अशा या अमावस्येच्या दिवशी आपण नारळाचा उपाय केला तर त्याचं शुभ फळ हे आपल्याला प्राप्त होणार असतं. आणि या दिवशी आपण हा नारळाचा उपाय संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. संध्याकाळी बघा सहा ते बारा या वेळेमध्ये तुम्ही कधीही केला तरीही चालणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपण एक पाणी असलेला स्वच्छ नारळ घ्यायचा आहे. नारळ आपण हातात घेऊन बघा आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. तर हा उपाय करण्या अगोदर बघा आपल्याला काय करायचं आहे. सकाळी या दिवशी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजल टाकून या पाण्यानं आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची आहे. यानंतर आपली नित्य देवपूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये दिवा अगरबत्ती ही जी आहे तर ती लावायची आहे. आणि संध्याकाळची वेळी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. संध्याकाळच्या वेळी आपण दिवा लावण्याची वेळी हा उपाय करणार आहोत, त्यामुळे आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि नंतरनं हा जो नारळ आहे तर तो घेऊन आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचा आहे. आता बघा देवघरासमोर बसल्यानंतर ना या नारळाची शेंडी देवांकडे येईल अशा पद्धतीनं आपल्याला उजव्या हातामध्ये नारळ धरायचा आहे. बघा ज्या प्र प्रमाणे स्क्रीनवरती तुम्हाला जो फोटो दिसत आहे तर तशा पद्धतीनं आपल्या उजव्या हातामध्ये आपण नारळ धरायचा आहे. त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्यावरती आपल्याला पाच ते सात कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता बघा भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम राहील आणि भीमसेनी कापूर नसेल तर इतर कोणताही कापूर जरी तुम्ही घेतला तरीही चालणार आहे. त्यानंतरनं तुम्हाला हा कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा या मंत्राचा जप करायचा आहे. तर बघा हा जो कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. याला बघा कर्पूर होम असं सुद्धा म्हटलं जातं आणि या दिवशी हा होम आपल्या घरामध्ये करण्याला विशेष असं महत्त्व आहे. ज्या घरात हा होम केला जातो त्या घरातील प्रि कितीही प्रखर पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष असेल तर तो देखील नष्ट होतो. घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. कापूर जाळून झाल्यानंतर हा नारळ आपल्याला आपल्या देवघरात तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा नारळ वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं हा जो होम आहे तर तो आपल्या घरामध्ये करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. ज्याप्रमाणे कापूर जळून याचा अंश देखील या नारळावरती शिल्लक राहत नाही, तशाच पद्धतीनं आपल्या घरामधील सर्व नकारात्मकता देखील नष्ट होत असते. आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होत असते. ज्यावेळी आपल्या घरामध्ये काही दोष असतील तर आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. आपल्या प्रत्येक कामामध्ये अडथळे निर्माण होत असतात. बघा, मग ती मुलांच्या काही इच्छा असतील तर त्या देखील पूर्ण होत नाहीत किंवा त्यांना त्यांच्या कामामध्ये यश मिळत नाही. आपलं कोणतंच काम पूर्ण होत नाही, मार्गी लागत नाही, अशा अडचणी येत असतात. आणि ज्या घरामध्ये बघा या अडचणी येतात त्या घराची प्रगती कुठेतरी खुंटली जाते. आणि म्हणूनच आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळावं, आपली उत्तरोत्तर प्रगती व्हावी यासाठी आपण हा जो उपाय आहे तर तो या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी हा उपाय करण्याला एक विशेष महत्त्व आहे आणि म्हणून प्रत्येकानं आवर्जून हा एक उपाय या मौनी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. त्यासोबतच बघा, तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, त्यांची प्रगती कुठेतरी खुंटलेली आहे, तुमच्या घराला काही दोष लागलेले आहेत, तर अशा वेळी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. तो देखील पाणी असलेलाच नारळ घ्या. त्याच्यावरती आपल्याला बघा शेंदूर असेल तुमच्याकडे तर शेंदुरानं एक त्रिशूळ काढायचं आहे, त्रिशूळाचं चिन्ह काढायचं आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून हा नारळ तीन वेळा ओवाळून घ्यायचा आहे. त्यासोबतच आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरून देखील आपल्याला हा नारळ ओवाळून घ्यायचा आहे. आणि नंतर ना हा जो नारळ आहे तर तो सुनसान जागेवरती आपल्याला टाकून द्यायचा आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. यामुळे देखील मुलांना लागलेले दोष, आपल्या घराला लागलेले दोष, आपल्या घराला जर कोणी दोष लावले असतील, आपल्या घराला बाधा झालेली असेल तर ती देखील हळूहळू कमी होत असते. त्याचा प्रभाव कमी होतो, नकारात्मकता नष्ट होत असते आणि आपल्या घराची प्रगती होत असते, मुलांची प्रगती होत असते. तर प्रत्येकानं हा जो उपाय आहे तर तो या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही केला तरीही चालणार आहे. फक्त क्र कर्पूर होम जो आहे तर तो आपल्याला संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.